भाऊ, ग्रामीण भागामध्ये
सोलापूरचा अनुभव काय? सोलापूरचे पालकमंत्री आपण झाला, पहिला अनुभव काय? ज्या उद्दिष्टासाठी आपली नेमणूक तिथे केलेली आहे ते सफल होतोय?
<laughs>
त्याला जोडून विचारतो.
तुम्हाला माझा इतिहास माहिती आहे, तुम्हाला माझा इतिहास माहिती आहे. जे जे उद्दिष्ट ठेवलंय ते 100% पूर्ण केलंय. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? हा, त्यामुळं तुम्ही काळजी करू नका, काळजी करू नका. जे उद्दिष्ट ठेवलंय ते पूर्ण करूनच परत येईल, काळजी करू नका.
सगळ्या लोकांना घरी देत आहे, पण राजकीय दृष्ट्या काही तुम्ही लोकांना जी घरी बसवली
ज्यांना घरी बसवलंय त्यांनी आधीच बंगले बिंगले चांगले बांधून ठेवले, फॅन बिन बसवून ठेवलेले आहेत, चांगली हवा घेतात ते.
राजकीय
जिल्हा परिषदेमध्ये
आपण पालकमंत्री किंवा मंत्री आले तर आपलं अभिनंदन केलं का घाटाच्या खालच्या लोकांनी?
कोण?
मुख्यमंत्री पालकमंत्री आल्यानंतर आपलं अभिनंदन केलं का?
अरे, घाटाच्या खाली माझं न भूतो न भविष्य असं स्वागत झालेलं आहे, आपण बघितलेलं आहे. त्यामुळं ज्यांनी स्वागत करायला पाहिजे ते त्यांनी केलेलं आहे आणि ज्यांनी स्वागत करणं मला अपेक्षितच नाही किंवा त्यांचं स्वागत मी घेऊ पण शकत नाही, अशा लोकांचा काय विचार करायचा? मला ज्या लोकांनी माझं स्वागत करणं अपेक्षित, जनतेनं माझं स्वागत केलं आणि ना भूतो न भविष्यती असं केलं. आपण बघितलं असेल कदाचित, नाही तर यूट्यूबला जाऊन व्हिडिओ काढून बघा, आपल्या लक्षात येईल. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आपण बिलकुल काळजी करू नका. मी सोलापूरचा पालकमंत्री म्हणून गेल्यानंतर जिल्हा मोठा आहे म्हणून नव्हे किंवा माढा आहे म्हणून नव्हे, मला अत्यंत आनंद या गोष्टीचा आहे की मी पंढरीचा नगरी, विठुरायाच्या नगरी ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. मला पंढरीची सेवा करता येईल, मला पालखीची सेवा करता येईल, पालखीची चांगल्यात चांगली व्यवस्था करता येईल, ही जबाबदारी आता पालकमंत्री म्हणून माझ्यावर आहे आणि याचा मला जास्तीचा आनंद आहे. बाकी सगळ्या गोष्टी होत राहतात राजकारणात, तुम्हाला माहिती आहे काही होऊ शकतं, त्यामुळं राजकारणावर फार काही विचार करत नाही.
लावण्यासाठी पैसे द्या.
भाऊ
लावणी महोत्सव मोठा असतो.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागात प्राथमिक उपकेंद्र उभारली जातात, पण तिथं स्टाफ नसतो. अशी बरीच उपकेंद्र आहेत जी एक एक कोटीच्या अमाऊंट खर्च करून उभी केली गेली, पण तिथं ती बंदच अवस्थेत होती. 5-5, 6-6 वर्ष झालं ती बंद अवस्थेत आहे. उरुलचं असेल, करंडी असेल, अशी उपकेंद्र आहेत, पण त्या ठिकाणी स्टाफ नाही आहे.
नाही, अगदी खरं आहे ते. म्हणजे मी अनेकदा हा विषय मांडला होता, पण आता बऱ्यापैकी आरोग्याची भरती प्रोसेस झालेली आहे आणि काही होते पण. तेव्हा काही ठिकाणी स्टाफ, बऱ्याच ठिकाणी स्टाफ आता मिळतोय आणि काय अगदी काय भरती राहिलेली असेल ती भरती आता भविष्यात होईल मला वाटतं आणि सगळ्यांना स्टाफ मिळेल, काय अडचण येणार नाही.
उरणमध्ये नवीन स्टाफ दिलेला आहे.
सातारा जिल्हा परिषदेमध्ये आता तुम्ही ग्रामविकास मंत्री आहात, बोगस प्रमाणपत्र घेऊन काहींनी पदोन्नती मिळवली, त्यांच्या चौकशा देखील झाल्या.
तर कारवाई काय होणार?
बोगस काम करून सर्टिफिकेट घेऊन केलं असेल तर त्याला योग्य ती कायदेशीर कारवाई होईल. त्याला कारवाई करणारी यंत्रणा वेगळी आहे आणि ती यंत्रणा कारवाई करेल, त्यामध्ये काय शंका नाही.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.